वसंत मोरेंनी राजीनामा दिल्यानंतर राज ठाकरेंनी प्रतिक्रिया दिली आहे. वसंत मोरेंच्या प्रकरणी माध्यमांवर प्रतिक्रिया देऊ नका असं राज ठाकरेंनी बजावलंय. तसे आदेश राज ठाकरेंनी पुण्यातल्या मनसे पदाधिकाऱ्यांना दिले. वसंत मोरे चांगले नेते आहेत, मात्र त्यांनी वॉशिंग मशीनच्या दिशेनं जाऊ नये असा सल्ला संजय राऊतांनी दिलाय. वसंत मोरे चांगले नेते आहेत, आता कुठे जायचं कुठून लढायचं ते तेच सांगू शकतील असं राऊतांनी म्हटलंय.
गेलं पाहिजे. त्यांनी रामराम का ठोकला? त्यांचा.
प्रकाश आंबेडकरांनी संजय राऊतांवर सडकून टीका केली आहे. जागा वाटपात सर्व काही आलबेल आहे असं संजय राऊत सांगतायत, ते साफ खोटं आहे असा घणाघात आंबेडकरांनी केलाय.
समझोता सगळ्यांचा झालाय आणि आमचा सगळ्या.
काँग्रेस ठाकरे गटातील 10 जागांचा तिढा संपला असेल तर राऊतांनी तसं जाहीर करावं असं आवाहनही आंबेडकरांनी केलंय. तर काय खोटं बोललो ते आंबेडकरांनी सांगावं असा सवाल राऊतांनी केलाय. वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंना पत्र लिहिलंय.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
महाराष्ट्रातील लोकसभा जागा वाटपात चालढकल सुरू असल्याचा आरोप प्रकाश आंबेडकरांनी केलाय. काँग्रेस, शिवसेना ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात 15 जागांवरून तिढा आहे, त्यामुळे जागा वाटप लांबत असल्याचा आरोपही आंबेडकरांनी केलाय. मविआच्या घटक पक्षातील प्रस्थापित नेत्यांनी आपल्या मुलामुलींना उमेदवारी देऊ नये अशी मागणी वंचितनं केली. विशेष म्हणजे वंचित आणि मविआमध्ये आघाडीसाठी वाटाघाटी सुरू असताना वंचितनं घराणेशाहीच्या मुद्द्यावरून मविआला इशारा दिलाय, त्यामुळे नवा तिढा निर्माण होऊ शकतो. विशेषतः विदर्भातल्या जागांवरून वंचित आक्रमक होताना दिसतीये.
मुत्तेमवारांचं घराणं असो, ते वडेट्टीवारांचं घराणं.
काँग्रेस पक्षाचे संभाव्य उमेदवार आमदार बळवंत वानखडे यांनी आनंदराज आंबेडकरांची भेट घेतली. या भेटीत जवळपास 15 मिनिटं दोघांमध्ये राजकीय चर्चा झाली. आनंदराज आंबेडकर आणि आमदार बळवंत वानखडे हे दोघंही लोकसभेसाठी इच्छुक असल्यामुळे त्यांच्या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. उद्धव ठाकरेंनी परस्पर उमेदवार जाहीर केल्यानं महाविकास आघाडीत नाराजी असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सांगलीतून चंद्रहार पाटील आणि उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून अमोल कीर्तीकरांची उमेदवारी ठाकरेंनी जाहीर केल्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष नाराज असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. लोकसभेसाठी इच्छुक नसल्याचं सुधीर मुनगंटीवारांनी म्हटलंय. लोकसभेसाठी चंद्रपुरातून मुनगंटीवारांना तिकीट मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यावर खुलासा करताना मुनगंटीवारांनी दिल्लीला जाण्यास इच्छुक नसल्याचं म्हटलंय. लोकसभा उमेदवारीबाबत भाजपचे नेते समरजित घाटगेंनी सूचक वक्तव्य केलंय. दिल्लीचं माझ्यावर जास्त प्रेम आहे, उमेदवारीबाबत सर्व निर्णय दिल्लीत होणार असं विधान घाटगेंनी केलंय.
जाधव साहेबांचं माझ्यावर वैयक्तिक प्रेम असल्यामुळे त्यांनी काही घोषणा केल्या असतील.
समरजित घाटगेंना कोल्हापुरातून लोकसभेची उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे.
महेशराव, त्यांचं माझ्यावर वैयक्तिक प्रेम असल्यामुळे त्यांनी काही घोषणा केल्या असतील.